नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव अकोला या ठिकाणी 6950 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आज आपण जाणून घेणार आहोत. आपण जर तूर बाजारभावाचं समीकरण जर बघितलं तर सध्या तूर बाजारभाव हा हमी भावापेक्षा 2024च्या आणि 2025च्या 2024मध्ये 6700 7700 रुपये हमी भाव आहे, परंतु बाजारभाव जर बघितला तर 6700 ते 7000च्या घरात मिळत आहे. आणि या वर्षाचा हमीभाव जर बघितला तर 7400 500 रुपये हमीभाव आहे, परंतु बाजारभाव कमी असल्याने शेतकरी वर्गामध्ये एक नाराजी आहे. लवकरच तुरीचा बाजारभाव सुधारेल यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा बाजारभाव. अकोला मार्केट 1246 क्विंटल अवकले 6000 ते 6950 रुपये. आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट अकोला येथील तुरीला 69.5 रुपये आपल्याला अकोला येथील बाजारभाव आहे. तदनंतर महाराष्ट्रातील दुधनी मार्केट, दुधनी तूर मार्केटमध्ये 713 क्विंटल अवकले 6100 ते 6800 रुपये. सर्वात टॉप मार्केट रेट दुधनी मार्केटला आज 6800 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर 1190 क्विंटल अवकले 5900 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर 59 ते 68 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 2892 क्विंटल अवकले 6100 ते 6751 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर 61 ते 67.5 रुपये. मूर्तिजापूर 600 क्विंटल अवकले 6000 ते 7000 रुपये, सरासरी दर 6700 रुपये आपल्याला मूर्तिजापूर तूर मार्केटमध्ये आज पाहायला. मलकापूर 1658 क्विंटल अवकले 5800 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर 58 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पैठण 6400, वरुड राजुरा 6700, अकोला 7000, अमरावती 6600, धुळे 5600, यवतमाळ 6700 ते 6900 रुपये, चिखली 6300, नागपूर 6700 ते 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. चाळीसगाव 6000 ते 6200, सावनेर 6500 ते 6700, मलकापूर 6700 ते 6900, त्याचबरोबर औरत 6300 6600 रुपये, लोणार 6400 6600 रुपये प्रति क्विंटल, बुलढाणा 6300, त्याचबरोबर जळगाव 6500 रुपयेपर्यंत बाजारभाव. औरत शहाजानी 6300 6600, बाबुळगाव 6400 6600, दुधनी 6700 6900 रुपये, जालना 6600 ते 6800 रुपये, करमाळा 6700 6800 रुपये अशा पद्धतीने बाजारभाव होते. धन्यवाद.